हे सर्व अभंग त्यावेळेस पाठांतर झालेले आहे बरं का. ते आता नाही, आताचे नाही, ते जुनं आहे सर्व. कारण ध्यान आणि प्रार्थना आमच्या गावाला अजूनही होते बरं का. माझ्या वडिलांनी 1972 मध्ये प्रार्थना चालू केली सुरळीला, अजूनही चालू आहे बरं का. माझं जन्मभूमी गाव सुरळी, आता राहणं आहे नागपूरला बरं का. कारण प्रार्थनेतून मी घडलो बरं का. हा, हे सर्व जे आहे हे माझ्या लहानपणचं आहे, आताच नाही. आताच तुका म्हणे, ज्ञानदेव म्हणे, पण त्यावेळेस तुकड्या म्हणे बरं का. हा, असो, मला सांगायचं आहे, कारण कसं आहे, दुकान मांडलं का सर्वात माल पाहिजे. हा, आणि त्या दुकानात जर सर्व माल नसला तर दुकानातले गिराईक वापस गेल्याशिवाय राहत नाही. हा हा, म्हणून महाराज ते कंटोलात मानसी वाटप देते तसा वाटप द्यायला लागते, असं आहे. असो, बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला जातो, व्याख्यानाला जातो. हा, नवे नवे मला सांगायचं आहे, महाराज म्हणतात चित्त स्थिर होऊन या चरण पहावे. आता नेमके चरण कोणाचे पहावे? हा, माणसाचे का देवाचे? माणसाचे चरण नाही, माणसाचे पाय आहे आणि देवाचे चरण आहे. माणसाचे काय आहे? पाय आहे. एक वेळचा प्रसंग सांगतो महाराज. सीतामाई, रामचंद्र प्रभू आणि लखनजी, लक्ष्मणजी, लक्ष्मणजी गेले आणि राम प्रभू लक्ष्मणजीला विचारतात, ए लक्ष्मणा, सीता माई के चरण अच्छे है कि रामचंद्र के चरण अच्छे है, अब तूच बता. लक्ष्मण म्हणायला लागले, भैया दोनों आपस में क्या है तो आप कर लो, मुझे बीच में मत डालो. त्यावेळेस रामजी म्हणायला लागले, याचा निवाडा तुम्हालाच करावा लागेल लक्ष्मणजी, आम्ही सीताही करणार नाही आणि रामही करणार नाही. हा, मग लक्ष्मण हुशार माणूस, साधारण नाही लक्ष्मण म्हणजे. महाराज ज्याला 14 वर्षाचा वनवास घडला, कोणाला? लक्ष्मणाला. वनवास कोणाला होता? रामाला. पण लक्ष्मणाला वनवास घडला आणि 14 वर्ष लक्ष्मण उपवाशी राहिला. किती वर्ष? 14 वर्ष. तू म्हणाल महाराज खरंच काय? हो, 14 वर्ष लक्ष्मण उपवाशी राहिला. कारण समोर लिहून ठेवलं होतं महाराज, जो 14 वर्षाचा उपवास करेल त्याच्याच हातानं इंद्रजित मरल. महाराज कोण? रावणाचा पोरगा बरं का, इंद्रजित मरल. म्हणून 14 वर्ष लक्ष्मणाला उपवास करावा लागला आणि लक्ष्मणाच्या हातानं इंद्रजित मारला. साधी गोष्ट नाही, ऐका. मग लक्ष्मण म्हणायला लागले काय करावं?
तुमचं निपटून घ्या तुम्ही देवा. नाही लक्ष्मणा, तुम्हालाच सांगावं लागेल. मग दोघालाही उभं केलं. लक्ष्मणजी मधात उभे आहे, राम या बाजून आहे, सीतामाई या बाजून आहे, बरं का? हा, मग लक्ष्मणानं काय केलं? रामाच्या चरणावर बोट दाखवलं आणि सीतामाईला काय म्हटलं? ये चरण से ये चरण अच्छे है, ये चरण से ये चरण अच्छे है. असं म्हटल्याबरोबर सीतामाईचे महाराज तिला आनंद वाटला. वा वा प्रभू, बघा तुमच्या बंधूंनी सांगितलं ये चरण से ये चरण अच्छे है. वा महाराज, छाती फुगून गेली. फुगून गेल्यानंतर सीतामाईला अहंकार झाला तेवढ्याच गोष्टीचा. तेव्हा लक्ष्मणजी म्हणायला लागले, भाभीजी ज्यादा अहंकार मत करो, क्योंकि श्री रामचंद्र प्रभु के चरण न होते तो ये चरण को कोई किंमत नहीं रहती. म्हणून या चरणामुळं हे चरण चांगले आहे. रामाची छाती फुगली. राम म्हणायला लागले, वा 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 वा, माझे चरण चांगले आहे, माझे चरण चांगले आहे. लक्ष्मणजी म्हणायला लागले, भैया आप भी ज्यादा मत खुश हो. आदि यदि आपके पास आचरण नहीं होता तो आपके चरण अच्छे नहीं होते.